नमस्कार, मी उमा रायकर. ऐकूया काही ठळक घडामोडी. राज्यातल्या नगरपरिषदा, नगरपंचायती आणि औद्योगिक नगरी क्षेत्रात मालमत्ता करावरचा दंड अंशतः माफ करून करवसुलीसाठी अभय योजना लागू करण्याचा निर्णय राज्य सरकारनं घेतला आहे. त्याकरता संबंधित अधिनियमात आवश्यक सुधारणा करायला आज MUMBAI त झालेल्या मंत्रिमंडळ बैठकीत मंजुरी मिळाली. यंदा जून ते सप्टेंबर या कालावधीत सरासरीच्या 5% अधिक पाऊस पडण्याचा अंदाज हवामान विभागानं वर्तवला आहे. भारतीय हवामान विभागाचे महासंचालक डॉक्टर मृत्युंजय मोहापात्रा यांनी नवी दिल्ली इथं पत्रकार परिषदेत ही माहिती दिली. भारतातून हज यात्रेला जाणाऱ्यांचा कोटा वाढवून आता 1,75,000 केला असल्याची माहिती केंद्रीय अल्पसंख्याक मंत्रालयानं दिली आहे. हा कोटा 2014पासून 1,36,000 यात्रेकरूंचा होता. IPL T20 क्रिकेटमध्ये आज पंजाब सुपर किंग्सचा सामना कोलकाता नाईट रायडर्सबरोबर होणार आहे. पंजाबच्या चंदीगड स्टेडियमवर आज संध्याकाळी 7:30 वाजता हा सामना सुरू होईल. यंदाच्या अमरनाथ यात्रेसाठी जम्मू काश्मीरमध्ये आजपासून नोंदणी सुरू झाली. प्रतिदिन केवळ 15,000 यात्रेकरूंना परवानगी असेल. यात्रा येत्या 3 जुलैपासून सुरू होईल. MUMBAI शेअर बाजाराच्या सेन्सेक्समध्ये आज दिवसअखेर 1578 अंकांची वाढ झाली आणि तो 76,335 अंकांवर बंद झाला. राष्ट्रीय शेअर बाजाराचा निफ्टीही 500 अंकांची वाढ नोंदवत 23,329 अंकांवर बंद झाला. याबरोबरच आकाशवाणी MUMBAI केंद्रावरचं हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया संध्याकाळी 7 वाजता आकाशवाणी MUMBAI च्या प्रादेशिक बातमीपत्रात. नमस्कार.